टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
टायगर ग्रुप का?
हां, कोण बोलतोय?
मी कराडहून बोलतोय. माझी एक तक्रार आहे जरा.
नाव काय आपलं?
तात्या शिंदे.
तात्या शिंदे. बरं, बोला काय?
धाराशिवला एक वकिलानं फसवले.
बर.
ते आता वकिली बी करत नाही, रिटायर झालाय. फोन लागतोय पण उचलत नाही.
काय विषय काय?
7,000 रुपये घेतले माझ्याकडून त्यानं.
कशामुळं?
शेतीचं ते करायचं होतं आपलं, आणीवर लावायची होती.
हं,
तर त्यानं पैसे घेतले आधी, कागद घेऊन या म्हणला.
हं, हं.
मग कागद घेऊन गेल्यानंतर तो तिथं नाहीच, कोर्टात नाहीच तिथं.
बर.
तर त्याच्यानंतर काय झालं, मला त्याला पैसे दिल्यानंतर झालं पॅरालायसिस.
बर, कोणाला, तुम्हाला का?
हा, मला पॅरालायसिस झाल्यामुळं मी एक 5-6 महिने घरातच होतो पडून.
हं. बर.
त्यात नजर बी कमी आली,
हं.
दिसायचं बी कमी आलंय.
बर.
त्याच्यामुळे मी घर सोडित नाही. तो काय माझा फोन उचलित नाही.
बर. किती वर्ष झालं?
त्याचा नंबर आहे माझ्याकडं.
किती वर्ष झालं म्हणलं पैसे दिले त्याला?
लॉकडाऊनच्या आधी.
बर. तुम्हाला काही मुलं बाळ?
पैसे तो फोनच उचलीत नाही माझा.
मुलं आहेत का म्हटलं तुम्हाला?
मुलं आहेत की, 3 मुलं आहेत.
काय करतात मुलं?
फळाचा धंदा, फळ विक्री.
बर. आता काय म्हणतोय वकील?
फोनच उचलत नाही माझा. नंबर बघतो उचलत नाही फोन, बोलत नाही.
बर. जाऊन त्याची भेट घेतलाय का मुलांनी कोणी?
नाही घेतलेली कोणी.
मग जाऊन भेट घ्यायची की त्याची. कुठं आहे प्रॉपर राहतो ते आता?
ते धाराशिवमध्येच राहतो.
बर.
रामनगर म्हणून एरिया आहे, तिथं राहतो ती.
तुम्ही कुठून बोलताय?
कराडहून, कराडला राहायला आहे.
तुम्ही कराडला राहायला.
हो.
आणि धाराशिवला कसं तुमची त्याची ओळख पडली?
शेती माझी धाराशिवला आहे तिकडे, तडवळे म्हणून गाव.
हं.
शेती माझी तिकडे.
बर बर बर.
72च्या दुष्काळ तिकडे आलेलं आहे.
हां हां हां.
तर तडवळे, कसबे तडवळे म्हणून गाव आहे, तिथं शेती आहे माझी.
बर.
ते शेतीचं वाटपत्र करायचं होतं म्हणून त्यानं 15,000 सांगितले होते. म्हणलं आधी निम्मे द्या आणि नंतर काम झालं निम्मे.
हं. बर.
आता किती दिले त्याला पैसे पूर्ण?
7 हजार रुपये दिलेत. आम्ही आपण राहायला लांब आहे म्हणून सारखं येणं जाणं होणार नाही. 7 हजार दिलेत. म्हणलं काम काम होत आलं की मला बाकीचं द्यायला सांग म्हणलं, मी देतो.
7 हजार दिलेत का?
हां, 7 हजार.
बर. आहे का त्याचा नंबर?
आहे की, नंबर आहे.
सांगा त्याचा नंबर.
एक मिनिट. 9922.
9922.
90.
90.
96.
96.
हां, 41.
41. काय नाव आहे यांचं?
रमेश पवार.
रमेश पवार. आणि तुमचं?
तात्या शिंदे, कराड.
तात्या शिंदे.
कराडला राहायला.
बर, लावतो फोन मी, चालू ठेवा, त्याला बोलतो मी.
हो.
हॅलो.
हॅलो, हां.
नमस्कार सर.
नमस्कार.
रमेश सर बोलताय का?
हां.
सोमेश्वर भैया मुंडे बोलतोय सर, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यमधून.
अच्छा, बोला.
ते तात्या कराडचं माझ्याकडे फोन आलता.
हां.
तात्या कराडला ओळखताय?
हां, ओळखतो.
काय विषय चालू आहे सर त्यांचा?
काय नाही, ती काय केस करायची म्हणत होते. हां, येणार होते, आले नाहीत.
बरं, तुम्ही त्यांचा फोन उचलत नाहीत म्हणून त्यांचे 7 हजार रुपये तुम्ही घेतले त्यांच्याकडून.
नाही नाही, 7 नाही, 5 ठेवून गेलेत. त्याबद्दल मान्य आहे, त्याबद्दल वाद नाही.
बरं, चालू ठेवा. ते मला 2-3 दिवसांसारखं कॉल करते. त्यांनी एक दोन मिनटं बोला, काय म्हणतात ते.
बरं बरं, चालतं चालतं.
हा, चालू ठेवा, चालू ठेवा. हॅलो तात्या कराड.
हां.
हा, साहेब समोर येतं, त्यांनी बोला, काय विषय आहे ते.
Hello hello hello.
Ramesh sir.
Hello.
Hello.
हां, तात्या बोलतो.
रमेश सर.
हां, रमेश.
हॅलो.
हां, तात्या शिंदे बोलतो कराडून.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हॅलो.
एक मिनिट थांबा. हॅलो, एक मिनिट थांबा, त्यांचा फोन कट झालता, मी परत कॉल केला, थांबा एक मिनिट.
बर बर.
तुम्ही ज्या
हॅलो. हॅलो ताजा कराड.
हा.
ऐका, त्यानं फोन अगोदर उचलला मला. तो काय म्हणतोय, माझ्याकडे 5,000 ठेवून गेलेत म्हणतोय तो.
नाही, पैसे नाही त्यानं दिलेले काहीच.
ऐका, तो आता काय करतोय, माझा फोन बंद करून, म्हणजे आता फोन उचलत नाही, कट करतोय.
हा. मग आता काय केलं पाहिजे याला? कंप्लेंट करावं का?
त्याच्यावर कंप्लेंट करू नका, आम्ही त्याला व्यवस्थित बोलतो अजून पण. ते आता फोन उचलत नाही. अगोदर फोन लावला तर त्यानं कट केला. मला वाटलं ते तुम्हाला बोलण्यासाठी थांबलाय, पण त्यानं कट केला फोन. परत लावतोय तर फोन कट करतोय आता.
बर बर.
मी त्याला अजून पण फोन लावतो एकदा, चालू ठेवा.
बर, चालतंय.
हॅलो.
हा, बोला.
ऐका, मी माझ्या पर्सनल नंबरवरून त्याला फोन करतो, तुम्ही मला सकाळी 9 वाजता कॉल करा.
उद्या का?
हा, उद्या सकाळी कॉल करा 9 वाजता. मी त्याला माझ्या पर्सनल नंबरवरून फोन करतो अजून एकदा.
चालतंय चालतंय.
हां, त्याला बघतो आता कसं पैसे देत नाही, फोन माझा पण उचलत नाही का, त्याला बघतो आता मी.
बर बर, ठीक आहे.
दाखवतो त्याला मी आता. हां, मी सांगतो पुन्हा तुम्हाला काय करायचं, मला फोन करा परत.
बर बर.
हां, चालतं.